हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Eloquent. एलोक्वंटचा मराठीत अर्थ वक्तृत्वपूर्ण किंवा प्रभावी भाषण, भावना किंवा विकार व्यक्त करणारे, भावदर्शी, वाक्पटू व्यक्ती किंवा वाक्चतुर किंवा रसाळ होत आहे. एलोक्वंटला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, It was an eloquent speech by our Prime Minister. दुसरा वाक्य आहे, Her eyes were eloquent. तिसरा वाक्य आहे, Maybe I was more eloquent than I thought. चौथा वाक्य आहे, He was eloquent about his love of books.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.